हवी. त्यांनी लाल साडी घालायला नको, हरी साडी घालायला नको, गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायला नको, पायामध्ये जोडवी घालायला नको, टिकली लावायला नको. या सगळ्या हेगातून न सांगता सुद्धा आपण बायका बाहेर पडलेल्या आहेत. रंगावर सुद्धा या समाजाची मक्तेदारी का? या रंगावरची मक्तेदारी तर किमान आपण फोडून टाकली, हे आपलं पहिलं यश आहे. म्हणून मला तुमच्याकडे बघताना खूप आणि खूप आनंद वाटतो. मी तर माझ्या नवऱ्याला सांगितलं, बाबू तू मेला तर मी काही लाल बांगड्या घालणं सोडणार नाही, गुलाबाचं फुल लावणं सोडणार नाही आणि मंगळसूत्र घालणं सुद्धा मी सोडणार नाही. मी सगळं घालणार, तुझ्या आठवणीत घालणार. वो तो मैंने बोला है और वो जैसा बोला मैं करके बताती. त्याच्यामुळे रंगावर सुद्धा ही आपली मक्तेदारी असावी, आपल्या विचारावर ही आपली मक्तेदारी असावी, आपल्या सौंदर्यावर ही आपली मक्तेदारी असावी. समाज माझ्यासाठी काय करतो, शासन माझ्यासाठी काय करते, याही पेक्षा मी स्वतःसाठी काय करू शकते, ही सगळ्यात मोठी ताकद ही बाईची असते, ती आपण स्वीकारायला हवी. आणि वैचारिक अंध मोठा सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग, या सगळ्या वैचारिक अंधश्रद्धेतून, या आजारातून आपल्याला बाहेर पडायचे आहे. लोकांची पर्वा न करता आपल्याला जीवन वाटा शोधायची आहे. भावभाण्याचं रिलॅक्स होण्याचं एक साधन आहे. आपण चांगलं वाचलं पाहिजे आणि चांगलं लिहिलं पाहिजे. राष्ट्रपती कलामजी ने हमेशा कहा, जिंदगी ऐसा जियो कि लिखने लायक कुछ कर जाना या पढ़ने लायक कुछ लिख जाना. आपण छोटं छोटं लिहायचं. राष्ट्रसंतासारखे आपण ग्रामगीता लिहू शकणार नाही, कलामजी सारखं आपण अग्निपंख लिहू शकणार नाही, पण मला असं वाटतं आपल्याला जे वाटतं ना ते लिहा. चुकलं तरी चालेल, खोडसाळ झालं तरी चालत तरी चालेल. हो सकता हम नहीं भी रहे तर तुमचा एखादा नातू त्याचं कुठेतरी साहित्य करेल. आज बहिणाबाई चौधरीचं साहित्य, बहिणाबाईंचं साहित्य हे बहिणाबाईंच्या कालावधीत प्रकाशितच नाही झालं. त्यांचे जे नातू होते त्यांनी ते प्रकाशित केले. आणि काय त्यांचं काव्य होतं, स्त्रीवादी काव्य होतं, विज्ञानवादी काव्य होतं. नको नको रे ज्योतिषा, नको हात माझा पाहू, माझं दैव मला कळे, माझ्या दारी नको येऊ.